आजची संध्याकाळची कंडिशन सहा मेची आपण उद्या सातची देखील पाहणार आहोत ताबडतोबच. तर रात्रीच्या वेळेला जे मुली लाईव्ह पाहत असेल तर यांना विनंती आहे, धुळे मालेगाव या भागात देखील रात्रीच्या वेळेला वारं काऊल सुटून अवकाळी पावसाची शक्यता जाणवते आहे. नाशिक पश्चिम, उत्तर धुळे पश्चिम, जळगाव पश्चिम वगैरे भाग सकाळपर्यंत आणखीन तीव्रता वाढणार आहे. तर उद्याची सात मे कशा प्रकारे जाईल डायरेक्टली आपण या भागावरती फोकस करूयात. उद्या सात मे वातावरणाचा अधिक प्रभाव ठरणारी तारीख आहे. धुळ्याला देखील पहाटच्या वेळेला पावसाची शक्यता जास्त आहे. सात मेची कंडिशन पुन्हा दुपटीने वाढणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना अलर्ट आहे. सात मेला सुद्धा भोकरदन, जाफराबाद, वैजापूर, नाशिकच्या सर्व तालुक्यामध्ये, धुळ्याच्या सर्व तालुक्यामध्ये, जळगाव जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांमध्ये, नंदुरबारच्या देखील सर्व तालुक्यांमध्ये वातावरणाची लेवल आणखीन वाढणार आहे. मित्रांनो, ह्या वातावरणाचा आणखीन तारखा वाढण्याची भीती आहे. जवळपास मॉडेलनुसार तारखासुद्धा तेरा मेपर्यंत देखील जाण्याचे चान्सेस आहेत. जिल्हे मात्र बदलतील, पण ते देखील आपण लाईव्हच्या दरम्यानमध्ये हे सगळे जिल्हे कव्हर करणार आहोत. कुठल्या भागांमध्ये काय परिस्थिती असणार आहे. ज्या ठिकाणी आपल्या भागामध्ये दुपारी अडीच ते तीन नंतर ज्या जिल्ह्यांची जरी नावं नाही घेतली लवकर मी, तर त्या भागांमध्ये गरमी, दमटपणा असे भाग पाहायला मिळत असतील तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे की आपला कांदा आणि इतरही पिके सुरक्षित ठिकाणी हलवायची आहे, कारण की आपल्याला अवकाळीचा सामना अकरा नव्हे तर आता तेरा मेपर्यंत करावा लागणार आहे. आणि याचा मान्सूनवरती काय परिणाम होईल या देखील बाबतीत आपण पाहणार आहोत. व्हिडिओची लेंथ थोडी मोठी होईल, कमीत कमी पाच ते दहा मिनिटं हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की राज्यातल्या सर्व कंडिशनचा सात मेचा आपण आढावा घेणार आहोत. ठीक आहे, उद्या आपण जे सुरुवातीला सांगितले खानदेशमधले सर्व जिल्ह्यांना उद्या पाऊस आहे, अवकाळी आहे, सर्व दूर पडणार नाहीये, पण जवळपास पंचेचाळीस टक्के व्याप्ती वाढणार आहे. उद्या धुळे, नंदुरबार, शहादा, जालना, छत्रपती संभाजीनगर काही ठिकाणी अवकाळी बरसणार आहे, गारपिटीचे रडार बनते आहे. त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसराचा पश्चिमेकडील भाग, छत पुण्याचा भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, उद्या देऊळगाव राजा, चिखली, खामगाव, भुसावळ हे भाग देखील आहेत. अकोल्यापर्यंत हा माऊ पाऊस मजल मारेल. पाऊस खालच्या भागांमध्ये सर्वाधिक तीव्रता दाखवण्याचे प्रम चान्सेस आहेत, कारण की वाऱ्याची जी क्रेस आहे पश्चिम पूर्व अशा पद्धतीने वाहते आहे, त्यामुळे बऱ्याचशा भागांमध्ये उद्या पाऊस हा होणार आहे. उद्या धुळ्याला आणि जे काही उत्तरेकडील जी साईट आहे, जसे की आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरचा कन्नड कन्नड सिल्लोड भाग, आणखीन अजिंठा लेणी वगैरे परिसर, राजूर गणपती परिसर, या देखील भागांमध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्याची भीती आहे. ज्या ठिकाणी चांगला पाऊस झाला आहे त्या ठिकाणी वाऱ्याची तीव्रता कमी होत असते, हाय प्रेशरची शक्यता कमी असते, पण ज्या ठिकाणी अद्यापही चांगला पाऊस झाला नाही त्या ठिकाणी हाय प्रेशर मात्र त्याच ताकदीने वावटळ वारं काऊर तयार करण्याची क्षमता ठेवत आहे. आता वळूयात पश्चिम महाराष्ट्राकडे.
पश्चिम महाराष्ट्राच्या देखील पुणे जिल्ह्यामध्ये मुळशी पॅटर्न जो आहे, मुळशी वगैरे भाग जो आहे, जुन्नर वगैरे पट्टा जो आहे, या पट्ट्यात सुद्धा उद्या अवकाळी बरसण्याचे चान्सेस आहेत. भिवंडी, मुंबई, कोकण किनारपट्टी सर्वाधिक जास्त जोर असणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार या वसई, विरार, पालघर, मुंबई, जे काही ठाणे वगैरे जो काही परिसर आहे या भागांमध्ये. पण आपला जो खानदेश मराठवाडा जो परिसर आहे याचीही आपण तीव्रता पाहिली आहे, अजूनही पाहणार आहोतच. उद्या सात मेला बारामती आजही झाला इथे, उद्या देखील ॲक्टिव्ह होणार आहे. इंदापूरला पावसाचे चान्सेस आहेत. स्थानिक लेवलला ही कंडिशन जर आपण पाहिली तर पंचवीस टक्के व्याप्तीसह हा बरसणार आहे. अकलूजमध्ये देखील हा पावसाच्या सरी कोसळणार आहेत. त्यानंतर महाड परिसर देखील आहे, वेलापूर परिसर आहे, परंडा, भूमपरंडा, धाराशिवचे जे काही पट्टे आहेत त्या भागात देखील ही कंडिशन सक्रिय होऊ शकते. त्यानंतर अजूनही काही भाग आहे त्या भागाबद्दल आपण बोलणारच आहोत. तत्पूर्वी आपण मराठवाड्याचा विषय पूर्ण करूयात. स्थानिक लेवलला ही कंडिशन कमी जास्त प्रमाणात राहील. वातावरण आपल्या भागामध्ये क मराठवाड्याच्या दिसेल कमी, पण ती ॲक्टिव्हिटी होणार आहे संध्याकाळच्या वेळेला, तरी आपल्याला सतर्क राहावं लागणार आहे. तर अशा प्रकारे ही कंडिशन होती. आता वळूयात विदर्भाकडे. विदर्भाच्या अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर भागामध्ये पुढील दोन दिवस अवकाळी सक्रिय आहे. त्यानंतरही अवकाळीचा प्रभाव राहणार आहे. पण अवकाळी आता जसं उत्तरेकडनं डब्ल्यू डी आला आहे, ज्याला आपण अवकाळी नाव दिले, ह्या उत्तरेचा डब्ल्यू डी आता खाली दक्षिण भागामध्ये सरकणार आहे. दक्षिण भागांमध्ये सरकल्यामुळे हा खालचा भाग जो आहे सांगली, सोलापूर, अकोला यांचे दिवस अजूनही तडाख्याचे बाकी आहेत. तुम्ही असं समजू नका की आमच्या भागांमध्ये आता सध्या क्रॉस लाईनमध्ये चालला आहे, पण शेतकरी मित्रांनो आपला कांदा जो आहे हा तुमच्या परिसरातला सुरक्षित ठिकाणी आपल्याला आतापासूनच तयारी करावी लागेल. वातावरण हे स्पष्टपणे पावसाचं दिसणारच नाहीये. ज्यावेळेस हे वातावरण तुम्हाला ॲक्टिव्हिटी जर पाहायची असेल तर अडीच ते तीनच्या दरम्यानमध्ये अचानकच वारं स्थिर होत आहे. ज्या पावसा भागामध्ये पावसाची ॲक्टिव्हिटी ही जास्त प्रमाणात होणार असेल त्या भागातलं वारं जे आहे ते अडीच ते आणि तीनच्या सुमारास कमी होईल आणि ज्या ठिकाणी हा वातावरणाचा प्रभाव जास्त वाढणार आहे त्या ठिकाणी म्हणजे लवकर वाढणार आहे त्या ठिकाणी वारे हे अकरा आणि बाराच्या दरम्यान स्थिर राहतील. अशा प्रकारे याचे संकेत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना हा अलर्ट देखील महत्त्वाचा आहे. सात तारखेचा विषय पूर्ण झाला आहे. सात तारखेला सलग जे आज घेतले तेच भाग आहेत, परत उद्या सुद्धा ही कंडिशन वाढणार आहे. आठ मेची कंडिशन आपण पाहूयात. तत्पूर्वी काही कमेंट्स असतील तर कमेंट देखील करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. साक्री आणि धुळ्याचा जो काही खानदेशचा उत्तरेकडील भाग आहे आणि पश्चिमेकडील भाग आहे यांना तीन दिवस विजांचा आणि गारपिटीचा धोका कायम आहे. म्हणजे सात, आठ आणि नऊ या तीन तारखा या शेतकऱ्यांना कामेसुद्धा करून देणार नाहीये. वादळाची भीती आणि अवकाळीचा परिणाम जळगाव, धुळे, नाशिक जिल्हा, मालेगाव, मनमाड हे देखील कंडिशनमध्ये आहे.
तर धुळ्याची कंडिशन दिवसेंदिवस आणखीन तीव्र होत जाणार आहे आणि हा पाऊस दक्षिणेकडे सरकणार आहे. पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये हा सांगली सोलापूरमध्ये देखील अजूनही धुमाकूळ घालण्याच्या मार्गावरती आहे. त्यामुळे ह्या भागातली क्रेज वाढण्याची शक्यता दाट आहे. पुणे परिसरामध्ये वातावरण हे आठ तारखेला आणखीन भर टाकेल, सातला सुद्धा आहे पश्चिम साईड वगैरे भाग, त्यानंतर ही क्रेज वाढेल. आणि जो काही पूर्व विदर्भ आहे जसं की हिंगोली, यवतमाळ, नांदेड जिल्हा, ह्या भागाची उरीसुरी जी लेअर आहे ही संध्याकाळच्या वेळेला ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपला प्रभाव टाकेल. आजच्या सहा मेला सुद्धा नागपूर भागामध्ये काही ठिकाणी विजला विजांचा लखलखाट, जसं की सावनेर परिसर, अमरावती परिसरात देखील काही ठिकाणी, मोर्शी वगैरे भागात काही ठिकाणी, हिंगोलीमध्ये मोजक्या ठिकाणी, किनवटच्या उत्तरेकडील भागात काही ठिकाणी हे आजच्या डेटला हे आहे. पालम वगैरे परिसरात देखील आजच्या डेटला म्हणजे सहा तारखेला काही ठिकाणी हा पाऊस येईल. उद्यासुद्धा अशी क्रेज आहे. उद्या स्थानिक वातावरणाची भीती लातूरला देखील आहे, धाराशिवला देखील आहे. तर आता उद्या तुमच्या कमेंटकडे बघा, अजूनही दोन मिनिटात थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल की उद्या उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर आणखीन वाढतोय. वैजापूर उद्या आहे, शहर ठोकरविसर, भोकरदन, जाफराबाद, देऊळगावसह तुमचा भाग आहे. भुईमुग काढणी चालू आहे, जिल्ह्याचे वातावरण सांगा. हिंगोलीला वातावरण सुद्धा आहे, पण असं पेंडवलतं बारीक सारीक मध्यम काही ठिकाणी विजांचा कडकडाट ही अशी प्रकारची कंडिशन तुम्हाला चालू राहतील. पण जितकी कंडिशन उत्तर साईडला आहे तितकी कंडिशन आपल्या भागामध्ये सध्या नाही आहे. माजलगाव नितीन सर, उद्या सुद्धा वातावरण सक्रिय होणार आहे आजच्यासारखं. अंबड तालुक्यात शहापूर भागामध्ये काही ठिकाणी पैठण मार्गे हा वातावरणाचा प्रभाव पाहायला मिळेल. आजही तुमच्या परिसरात बऱ्याच ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. नंदुरबार जिल्हा तळोदा तालुक्यात तुमच्या तालुक्यामध्ये पुढील तीन दिवस वातावरणाची भीती कायम आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सध्या वातावरण सक्रिय आहे. नागपूर जिल्ह्याला नऊ दहा तारखेला अजूनही वातावरणाची भीती कायम आहे. शेतकऱ्यांनो, तुम्ही दोन ते अडीच वाजता वारे शांत आणि गरमीची लेवल वाढल्यास कंडिशन खराब झाल्याची समजून जायचे. तारखा देखील ह्याच आहेत. भगवान पाचपुले सर, जय शिवराय. सांगलीमध्ये चव्हाण सर, रोहित चव्हाण सर, आपल्या भागाची कंडिशन अजून थोडी दूर जरी असली तरी स्थानिक लेवलला वातावरण तुमच्या भागामध्ये रोज बनणार आहे. उद्यासुद्धा परवासुद्धा वाऱ्याची क्रेजसुद्धा वाढणार आहे, पण गरमीची लेवल हद्दपार होते. शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा मॅसेज तुमच्यामार्फत देखील देण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे अकरा आणि बारा जवळपास तेरा तारखेपर्यंत वातावरणाची भीती जास्त आहे. सांगली जिल्हा, पुणे परिसर, धाराशिव पट्टा, त्यानंतर पंढरपूर, तुळजापूर हे जे काही इलाके या भागामधले वाढणार आहेत. नक्कीच जय शिवराय. धुळे, दिनेश बोरसे सर, धुळेला सलग तीन दिवस गारपिटीचा धोका आहे. घनसावंगी आपला भाग जो आहे सपाटे सर, आपल्या भागामध्ये अशाच प्रकारे तीन दिवस वातावरण खराब आहे. कधी कधी एखादा दिवस याच्यामध्ये खाडा जाऊ शकतो, त्यामुळे एक दोन दिवसाच्या क्रेजमध्ये हे वातावरण आहे. उद्यासुद्धा पश्चिम भागात ढगांची भीती वाढणार आहे आणि वातावरण देखील उद्यासुद्धा सतर्क राहण्याचं सांगत आहे. नाशिक सिन्नर तालुका आज संध्याकाळी सुद्धा वातावरण सक्रिय होणार आहे. उद्यासुद्धा इगतपुरी, सिन्नर, नाशिकचे पूर्ण तालुके, तुमचा तालुका सुद्धा त्याच्यामध्ये येणार आहे. पण वातावरण जे आहे गाव सोडणार आहे, भाग सोडणार आहे. मोजक्या ठिकाणी तो चांगला तर काही ठिकाणी कमी राहील अशी त्याची क्रेज आहे.
मंठा तालुका वाघमारे सर, वातावरणाची क्रेज सध्या चालू आहे. सहा मेला सुद्धा तुमच्या भागामध्ये पाऊस बरसतोय काही ठिकाणी आणि उद्या सुद्धा पश्चिमेकडनं वातावरण सरकत येईल. वातावरणात खराब वातावरणाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे आहे. नऊ तारीख थोडीशी कमी राहील तुमच्या भागांमध्ये. अकोला अकोट परिसराची कंडिशन जर सांगायची म्हटलं तर अकोला अकोटमध्ये उद्यासुद्धा वातावरण डायव्हर्ट होणार आहे. अकोटची उत्तरेकडील बाजू तो बऱ्यापैकी घेईल, पश्चिम देखील बाजू तो घेणार आहे. तुमच्याकडे वादळाची आणि गारपिटीची भीती आहे. बुलढाणा शेगाव परिसर उद्या सुद्धा पावसाच्या रडारवरती आहे. यामध्ये खामगाव मार्गे आणि मेहकर मार्गे पाऊस येण्याचे चान्सेस सर्वाधिक जास्त राहणार आहेत. राहुल गायकवाड सर, पैठण उद्या पण घेतोय. पैठणची उत्तर बाजू बऱ्यापैकी घेईल. गंगापूर उत्तर, वैजापूर बराचसा भाग, कन्नड सिल्लोड जवळपास सत्तर टक्के व्याप्तीचा बरसणार आहे. धुळे जवळपास नव्वद टक्के व्याप्तीसह बरसणार आहे. लातूर मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी स्थानिक लेवलला आजही विजा चमकतायत तशा पद्धतीचा पाऊस उद्याच्या डेटला आहे. सचिन कराड सर, हसनाबाद, भोकरदन, जाफराबाद उद्या आहे. आता हे रिपीट रिपीट व्हायला लागले, परत परत तेच तालुके तुम्ही विचारताय, त्यामुळे सगळ्यांनी एकदा हा लाईव्ह पुन्हा पाहायचा आहे. मी परत एकदा पाच मिनिटामध्ये सगळा तुम्हाला उद्याचा डेटा सांगून टाकतोय. उद्या मुंबई कोकण किनारपट्टीसह नाशिक जिल्हा हा सर्वदूर सारखा पाऊस बरसेल, पण पावसाचं प्रमाण पंचेचाळीस ते साठ टक्के भाग घेण्याचा आहे. बाकी ठिकाणी मध्यम ते हलके शितोडे तर वारं काहूर राहील अशी याची कंडिशन आहे. त्यानंतर धुळे नव्वद टक्के व्याप्तीचं प्रमाण मॉडेलनुसार व्यक्त होते, पण जवळपास साठ ते सत्तर टक्क्याच्या आसपास धुळे जिल्हा जाण्याच्या मार्गावरती आहे. छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास उत्तर आणि पश्चिमेमधले सर्व तालुक्यांना उद्या भाग बदलत वादळी म्हणजे सात मेची कंडिशन सांगतोय, वादळी पाऊस राहणार आहे. भोकरदन, जाफराबाद, राजूर हे पट्टे तर आहे. जळगावचे सुद्धा बरेचसे भाग या वातावरणाच्या क्रेजमध्ये येत आहेत. तर अशा प्रकारची उद्याची सात मे जाणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या कमेंट खाली नक्की करून ठेवा, नक्कीच तुमच्या कमेंट घेणार आहेत. भीमराव भालटे सर, आपल्या घनसावंगी तालुक्यात गारपीट होईल, पण मोजक्या ठिकाणी होईल, काही ठिकाणी समजणार सुद्धा नाही अशा प्रकारची गारपीट होईल. तर कन्नड सिल्लोड परत एकदा गारपिटीच्या रडारवरती आहे. ठीक आहे, वैजापूर गारपीट झाली, परत सुद्धा वातावरण तुमच्या भागामध्ये अशा प्रकारचं आहे. आता एकदा हे वातावरण बघा, थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. आठ ते तेरापर्यंत कशा प्रकारे राहील, जवळपास बारापर्यंत ही डिटेल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. धुळे सलग तीन ते चार दिवस आहे. चंद्रपूर गोंदिया नऊ तारखेला वाढणार आहे क्रेज तिचे, आणखीन उद्यासुद्धा आहे. बाष्प पूर्ण दक्षिणेकडे सरकणार आहे. नागपूर आणि चंद्रपूर दहा तारखेला सर्वाधिक जास्त गारपिटीची शक्यता वर्तवण्यात येते आहे. गारपीटच्या बाबतीत नागपूर एक नंबरला राहील दहा तारखेला. याच दिवशी नाशिकला सॉरी नांदेड लातूरला देखील भीती आहे परभणीबरोबर. यवतमाळचा सुद्धा काही भाग कव्हर करेल. हिंगोली आणि जे काही भाग येतात हिंगोली वाशिम वगैरे पट्टा हा सुद्धा दहा तारखेच्या रडार होते. म्हणजे पूर्व विदर्भासाठी दहा तारीख थोडी अडचणीची आहे.
अकरा तारखेला वातावरण थोडंसं चेंजेस होते, म्हणजे परत एकदा छत्रपती संभाजीनगरला अकरा तारीख ही भोकरदन, जाफराबाद, अंबड, घनसावंगी, जालना परिसरात देखील बहुतांश भागांमध्ये बुलढाणा याच्यामध्ये आहे मित्रांनो. ठीक आहे, पश्चिमेकडनं येणाऱ्या कन्नड सिल्लोडला पाऊस झाला तो बुलढाण्यामध्ये प्रवेश करतोय आणि जो वैजापूर मार्गे पाऊस सरकला तो जालना हा भाग नक्की घेतोय. ठीक आहे, पुणे परिसरामध्ये आणि जे काही सांगली सोलापूर भाग आहे यांना अकरापासून ते जवळपास तेरापर्यंत कंडिशन खराब राहणार आहे. सांगोला तेरा तारीख आहे, तत्पूर्वी तुमच्या भागामध्ये स्थानिक वातावरण होत राहील. तर कोल्हापूर हातकणंगले परिसरामध्ये अकरा तारखेपासून जोर वाढतो आहे. तुमच्याकडे दहा तारखेपासून वातावरणाचा प्रभाव पडायला सुरुवात होईल. तुमच्या भागामध्ये वातावरण खूप खराब होणार आहे, कारण की उत्तरेकडला डब्ल्यू डी हा तुमच्यापर्यंत येईल आणि कर्नाटकमध्ये जाऊन तो निवळेल. तोपर्यंत महाराष्ट्रात चौदा मेपर्यंत वातावरणाचा धाक कायम आहे. उद्या ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांचे लग्न असतील उद्याच्या डेटला छत्रपती संभाजीनगर तीन चारच्या आसपास ते लावून घ्यायचे आहेत. अकोला, बुलढाणा आड चारच्या पाचच्या आसपास ते कार्यक्रम आवरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारची कंडिशन आहे. महादेव हर्टीकर सर, सांगली जिल्हा जत तालुका उम उमदी कर्नाटक बाउंड्री लगतचा आमचा भाग आहे. आमच्या गावात पाऊस कधी राहील? तर बघा, तुमच्याकडची कंडिशन जर सांगायचं म्हटलं तर नऊ तारखेपर्यंत तुमच्याकडे ढगांची रेलचेल वाढायला सुरुवात होईल. स्थानिक वातावरणाची भीती तुम्हाला तु तुरळक ठिकाणी राहील. तुमच्या भागात दहा तारखेला दक्षिण महाराष्ट्रामधला महाराष्ट्रामधला पाऊस कर्नाटकमध्ये प्रवेश करणार आहे, पण दहाला तुरळक ठिकाणी पाऊस राहील. अकरापासून ते बारापर्यंत तुमच्या भागामध्ये तेरा तारखेपर्यंत पाऊस हा कायम राहील. आणि विशेष करून अकरा प अकरा तारखेला अकरा ते बारा तारखेला जो पाऊस प्रवेश करेल कर्नाटकच्या सर्व भागांमध्ये हा पाऊस चौदा ते सोळा तारखेपर्यंत टिकून राहील. त्यामुळे सांगली, कोल्हापूर, सोलापूर जे भाग आहेत मराठवाड्यातले सुद्धा आणि दक्षिण महाराष्ट्रातले सुद्धा यंदा पंधरा ते सोळा मेपर्यंत देखील पावसाची भीती कायम राहील. आणि हा जो अवकाळी आहे हा मान्सूनवरती काही भागांमध्ये बराचसा परिणाम करणार आहे. मान्सून जवळपास बारा दिवस लांबणीवरही पडू शकतो आल्याच्या नंतर सुद्धा. ठीक आहे, मान्सून वेळेत पोहोचेल पण आल्याच्या नंतर त्याची जी खंड पडण्याची क्षमता असते ती हाच अवकाळी तो डायव्हर्टमध्ये करू शकतो. मान्सून यंदाचा गेल्या वर्षीपेक्षा दहा टक्के जास्त आहे, त्याबद्दल काही विषय नाही, पण मान्सूनसाठी जून महिना हा खडतर राहणार आहे, पेरणीसाठी खडतर राहणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही माहिती पूर्ण दिलेली आहे. तर आज आपण लाईव्ह इथेच थांबवतो. जर काही महत्त्वाचे प्रश्न असतील तर विचारा, ज्यांना प्रश्न आपण उत्तर दिले ते परत करू नका. उद्या पण येणार आहे दुपारीच्या काही भागांमध्ये मित्रा. पाचपोली सर, नेर शेवली परिसर असेल तर उद्या तुमच्या भागामध्ये पाऊस आहे. अंजनगाव अमरावती परिसरात जर मॉडेलनुसार पाहायचं म्हटलं तर कंडिशन तुमच्या भागामध्ये अकरा बाराची जास्त दाखवते, पण आजसुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. तुमच्या पूर् पूर्व भागामध्ये विजा चमकताना दिसत असतील. यवतमाळ कसंही कंडिशन मित्रा, तुमच्याकडे संध्याकाळीसुद्धा आजच्या डेटला सुद्धा शितोडे काही ठिकाणी पडतील, तर ते भाग बघा.
ते भाग तुमच्या माहितीसाठी सांगण्याचा प्रयत्न करेल. किनवटपासून तर जवळपास घटंजीपर्यंतचा व्यास आहे, मधल्या भागांमध्ये हा पाऊस पडेल. उमरखेड उमरेड परिसरामध्ये दहा ते पंधरा ठिकाणी चांगल्या पावसाचे चान्सेस आहेत. मध्यम शितोडे आणि हलके शितोडे तुटून काही काही भाग मोकळा करेल. नांदेडच्या पालम वग नांदेडच्या पश्चिम भागामध्ये पालम वगैरे भागामध्ये पाऊस सक्रिय झाला आहे. अकोल्यामध्ये काही ठिकाणी आताही रात्री शितोडे तुटणार आहेत. नाशिकच्या सिन्नर इगतपुरी पट्ट्याला आज संध्याकाळी सुद्धा सहा मेला धोका आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. लवकरच आपण फेसबुकवरती लाईव्ह येणार आहेत. ज्यांच्या कोणाच्या कमेंट राहिल्या असतील त्यांनी फेसबुकवरती तोडकर हवामान अंदाज सर्च करा, तिथे लगेच ताबडतोब मी फेसबुक लाईव्हला येतो आहे. जय शिवराय, धन्यवाद.